योग्य नव्हतं. मी माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांशी बोललो आणि आज आपल्याला या ठिकाणी सांगेल की थोर पुरुषाच्या जयंती पुण्यतिथी यादीमधून आता आपला हा स्वामी चक्रधर स्वामीचं जे नाव आलं होतं ते कमी करण्यात आलं आणि आता त्यातनं ज्या भावना दुखावल्या होत्या आपल्या काही महानुभाव पंथाच्या अनुयायाच्या भावना त्या दुखावल्या होत्या. अनेक बाबा मला भेटले की त्यांनी सांगितलं की हे चुकीचं आहे, थोर पुरुषाच्या यादीमध्ये स्वामी चक्रधरांचं नाव राहू नये, कारण स्वामी चक्रधर तर अखिल जगाचे गुरु, अखिल जगाचे परमेश्वर आहे आणि जगाच्या परमेश्वराचं नाव थोर पुरुषाच्या यादीमध्ये कसं येईल, म्हणून ते कमी केलं आहे. आता त्यातून ते कमी झालं, आजच निर्णय झाला. मी त्याची प्रतही पाठवली आहे. कालच अजय बोडारे, अनिल बोडारे आणि संपूर्ण लोक मंत्रालयामध्ये आले होते, त्यांनी मंत्रालयातून काल आदेश काढून घेतला. पण महानुभाव पंथाचा जो या ठिकाणी विचार आहे, जे काही कार्य आपण योजना तयार केलेल्या आहे, एक तरी डेट अशी ठरवू महाराष्ट्रामध्ये सर्व बाबांशी मी बोलणार आहे. एक डेट अशी ठरली पाहिजे की महानुभाव पंथ जे कार्य करायची इच्छा व्यक्त करते आहे त्या कार्याचा एक दिवसात दिवसभर या महाराष्ट्रात एकाच दिवशी ते कार्य करण्याचाही विचार झाला पाहिजे. कारण स्वामी चक्रधराची जरी आपण त्यांच्या नावाने हे करणार आहोत, आपण त्यांचं थोर पुरुषात नाव टाकू शकत नाही, तर एक तरी दिवस आपण महानुभाव पंथाकरता महानुभाव पंथाच्या नावाने असा काढू ज्या दिवशी महाराष्ट्र सरकार शाळेमध्ये, विद्यालयामध्ये ही जे पिढी आपल्याजवळ आहे या पिढीला ज्ञानमय करण्याकरता महानुभाव पंथाचा विचार हा राष्ट्रनिर्माता विचार आहे, याकरता काहीतरी एक कर्तृत्व एका दिवशी पूर्ण महाराष्ट्रभर झालं पाहिजे. याकरता आपण जे सुचवाल तो दिवस आणि जे काही कार्य सुचवाल ते कार्य सरकारच्या सर्व योजनेतनं झाले पाहिजे. सरकारी योजनेतनं शाळा विद्यालयापर्यंत जे बाल वयातील मुलं आहे या मुलावर संस्कार होण्याकरता ते कार्य त्या त्या शाळेत, त्या त्या विद्यालयात आणि युवकामध्ये, युवतीमध्ये नवीन हे कार्य महानुभाव पंथाचं कार्य हे पोहोचलं पाहिजे, हा पंथ पोहोचला पाहिजे, पंथाचा विचार पोहोचला पाहिजे. याकरता आपण करण्याची योजना आपण तयार करतो आहे. बाबांना मी विनंती करेल की काय काय केलं पाहिजे त्या दिवशी, जो दिवस आपण योजनाबद्ध तयार करू, एक दिवस कुठला असावा, कुठली डेट असावी, कुठला महिना असावा, त्या दिवशी काय कार्य नेमकं महानुभाव पंथाच्या विचारात झालं पाहिजे, याकरता आपण मला सुचवा. मी निश्चितपणे माननीय मुख्यमंत्री मोदी यांशी बोलेल आणि आपला हा महानुभाव पंथाचा विचार हा समाजाच्या शेवटच्या माणसापर्यंत पोहोचवण्याकरता आपण सर्व म्हणून कार्य करूया. मी स्वामी चक्रधरासमोर नतमस्तक होतो आणि स्वामी चक्रधरांना, बाबांना या ठिकाणी विनंती करतो, हात जोडून नतमस्तक होऊन विनंती करतो की या प्रवचन सोहळ्यामध्ये ज्या ज्या आमच्या बहिणी, आमचे भाऊ या प्रवचनातल्या माध्यमातून 4 दिवस ज्यांनी संस्कार घेतले, ज्यांनी आपला 4 दिवस प्रवचन ऐकलं, त्या सर्वांना उदंड आयुष्य लाभू दे. स्वामी चक्रधर महाराज आपल्याला सर्वांना मंगलमय जीवन देईल. आपल्या जीवनामध्ये कुठलीही अमंगल घटना घडणार नाही. आणि तुम्ही जो घेतलेला आज प्रवचनाच्या माध्यमातून जो तुम्ही संकल्प